बोलिये गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत महापुराण की जय. श्री शुकदेव मुनी महाराज की जय. आदि शक्ति मुक्ताबाई की जय. राधे राधे. मोठ्याने बोला एकदा, राधे राधे. श्याम मिला दे. भेटला आज नाही, सातव्या दिवशी नक्कीच भेटेल. अंतकरणातून भगवंताची श्रद्धायुक्त अंतकरणानं भगवंताची भक्ती केली तर भेटेल, तसा भेटणार. आज कथेला आपण प्रारंभ करत आहोत. काल आपण काय श्रवण केलं? कोणकोणत्या कथा ऐकल्या? ऐकलं ना? का एका कानाने ऐकलं आणि दुसऱ्या कानाने सोडून दिलं? काल आपण श्रीमद भागवताचं काय ऐकलंय? महात्म्य ऐकलंय. अजूनही पुढे कथा येणार आहे महात्म्याची. काल आपण श्री शुकदेव मुनी महाराजांच्या अवताराचं वर्णन केलंय, त्यांचा जन्म कसा झाला. श्रीमद भागवत महापुराण यामध्ये किती श्लोक आहेत, किती अध्याय आहेत, किती श्लोक आहेत सांगा म्हणा तुम्हीच, बरोबर आहे का नाही? रान उक्त घेतलंय आणि बटाई न करायला सांगता, असंच ना? आज द्वितीय दिवसाच्या कथेमध्ये आपण प्रारंभ करणार आहोत. काल आपण भक्ती मातेचं त्या ठिकाणी चरित्र वर्णन करत होतो. तर नारद महर्षी जे आहेत ते बरेच तीर्थ फिरले होते, पण त्यांना त्या ठिकाणी आनंद मिळाला नव्हता. त्यांच्या चेहऱ्यावरती चिंता होती. त्यांच्या चेहऱ्यावरती चिंता दिसत होती, कारण संतांची चिंता ही जगाच्या कल्याणासाठी असते. काल आपण ऐकलं. कोणकोणते तीर्थ फिरलेत नारदजी? ते म्हणतात पुष्करंच प्रयागंच काशीम गोदावरी तथा हरिक्षेत्रम कुरुक्षेत्रम श्रीरंगम सेतुबंधनम. नारदजी म्हणतात, मी सर्व तीर्थक्षेत्रांवरती फिरलो आणि फिरता फिरता मला तीर्थक्षेत्रावर काहीच दिसलं नाही. लोक तप, दान, दया, धर्म हे काहीच करताना दिसलं नाही. सत्यम नास्ति तपशोचम दया दानम न विद्यते. मला कुणीही तप करताना दिसलं नाही, कुणी दान धर्म करताना दिसलं नाही. आणि फिरता फिरता नारदजी म्हणतात, मी वृंदावनामध्ये गेलो आणि तिथे मला काय दिसलंय? एक तरुण स्त्री होती. आपण काल इथपर्यंत कथा श्रवण केली होती. एक तरुण स्त्री बसलेली आहे आणि तिला बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत त्या वारा घालतायत, तिची सांत्वना करता आहेत. ती रडत होती, विलाप करत होती. तिच्या मांडीवरती दोन वृद्ध पुरुषांचे मस्तक होते आणि त्या सर्व स्त्रिया त्या ठिकाणी उभ्या होत्या तिची सेवा करण्यासाठी. ती रडत होती. नारदजी सनकादिक ऋषींना सांगत होते की मी तिथं त्या स्त्रीला बघितलं आणि बघितल्यानंतर मी हळूच त्या ठिकाणी निघून जाणार होतो, पण त्या स्त्रीने मला काय दिलाय? आवाज दिलाय, मोठ्याने आवाज दिला, भो भो साधो क्षणम तिष्ठ, थोडा वेळ थांबा. हे साधो क्षणभर थांबा, माझ्या चिंतेचं काय करा, नाश करा. तुम्ही उच्च कोटीचे महात्मे आहात. अहो, तुमचं दर्शन घडल्याबरोबर जीवाची चिंता समाप्त होते. तुम्ही नारद आहात. नारदजी म्हणतात, देवी तुम्ही कोण आहेत, कोण आहात तुम्ही? तेव्हा त्या स्त्रीने स्वतःचा परिचय दिला, ओळख करून दिली. मी भक्ती देवी आहे. कोण आहे? मी भक्ती देवी आहे. अहम भक्तिरीती ख्याता इमो मे तनयो मतो ज्ञान वैराग्य नामानो काल योगेन जर्जरो. मी भक्ती देवी आहे. आणि हे दोन वृद्ध कोण आहेत? हे दोन वृद्ध पुरुष जे आहेत ना, ते माझे मुलं आहेत.
आणि त्यातला एक आहे ज्ञान, दुसरा आहे वैराग्य. कलियुग लागलं होय ना, कलियुग लागलं आणि कलियुगामुळे माझे दोनही मुलं वृद्ध झालेले आहेत. महाराज, याचा अर्थ असा आहे, नारदजी सर्व ठिकाणी फिरले, त्यांना कुठेही कुणीही भक्ती करताना दिसलं नाही. भक्ती कुणी करत नाही तर कुणाला ज्ञान नाही. भक्तीच केली नाही तर ज्ञान कसं कळणार आहे येणारे माणसाला? भक्ती कुणी करत नाही म्हणून ज्ञान कुणालाही नाही, कारण ज्ञान ही दुसरी पायरी आहे. ज्ञान नाही तर वैराग्य सुद्धा नाही. म्हणून कुणामध्येही वैराग्य दिसत नाही. भक्ती देवी म्हणते, एखादी आई तरुण असेल, एखादी आई तरुण असेल आणि तिचे मुलं जर वृद्ध असतील, म्हातारे असतील, तर त्या आईला किती वेदना होतील, किती दुःख होईल, वाईट वाटेल ना त्या आईला. आई तरुण आहे आणि मुलं मात्र म्हातारे, वाईट वाटेल त्या आईला. तेव्हा भक्ती देवी म्हणते, महाराज माझं दुःख दूर करा. हे देवर्षी नारद, माझं दुःख दूर करा, माझ्या या दोन्हीही मुलांना तरुण करा. तिने विनंती केली. भक्ती देवी स्वतःचा परिचय देतायत आणि स्वतःचा परिचय दिल्यानंतर भक्ती देवी सांगतायत, माझा जन्म द्रविड देशामध्ये झालेला आहे. कुठे झालाय? द्रविड देशामध्ये माझा जन्म झालेला आहे. भक्तीचा उगम हा द्रविड देशामध्ये झाला. कर्नाटकामध्ये लहानची मोठी झाली आणि क्वचिन क्वचिन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मला काही काही ठिकाणी काय मिळालाय? मान मिळाला, सन्मान झाला महाराष्ट्राच्या भूमीमध्ये. आणि गुजरातच्या भूमीवरती जेव्हा मी गेल्यानंतर, मी त्या ठिकाणी गेले, त्या गुजरातच्या भूमीवर गेल्यानंतर मला वृद्धत्व प्राप्त झालं. मी काय झाले? म्हातारी झाले, वृद्ध झाले. म्हणजे तिथं भक्ती नाही. त्या ठिकाणी मी सुद्धा वृद्ध झाली. परंतु मी जेव्हा वृंदावनामध्ये आले, त्यावेळेस वृंदावनामध्ये आल्यानंतर वृंदावनामध्ये मला तारुण्य प्राप्त झालं.
कारण वृंदावनामध्ये भक्ती जिवंत आहे, जागी आहे. वृंदावनाला जर कधी गेलात तर तुम्हाला वृंदावनामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मुखामध्ये काय दिसेल? राधे राधे. तिथे गाडीवाला जरी असला तरी काय म्हणतो? राधे राधे. कुणी भेटू द्या, तुम्ही कुठेही जा, काय म्हणतील आधी? राधे राधे. या श्रीमद भागवतामध्ये राधे नामाचा उच्चार केलेला नाहीये, कुठेही नाहीये. मग देवी लक्ष्मीने विचारलं, प्रभो समस्त श्रीमद भागवतामध्ये तुम्ही आणि तुमच्या भक्तांचे चरित्र लिहिलेलं आहे, मग मी कुठे आहे? काय म्हणतायत? मी कुठे आहे?